सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचे आधीचे 8 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. आणि तुम्हा सर्व वाचक मंडळींना एक कळकळीची विनंती की तुम्ही खूप जण फक्त स्टोरी ऐकून जाता, चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडे फक्त हे 20 ते 22 दिवसच आहेत 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी. मागील भागात आपण पाहिलं की दक्ष देविकाला शोधत शोधत पेन्शनच्या आत आला. पायऱ्या चढून त्याच्या रूमकडे निघाला. त्याची नजर स्टोअर रूमकडे पडणार की तेवढ्यात त्याचा फोन वाजला आणि त्यामुळं तो समोरच्या स्टोअर रूमकडे न बघता त्याला कोणाचा फोन आलाय ते बघत बघतच तो त्याच्या रूमकडे गेला. त्याच्या रूममध्ये देविका त्याला काही दिसली नाही आणि तो पुन्हा जिना उतरून खाली यायला लागला. तशी देविका दरवाजाकडे पळाली. जवळजवळ ती दरवाजाजवळ पोहोचली होती. आता तिचा हात दरवाजाला लागणार की आदर्शनं तिच्यावर झडप घालून त्याचा एक हात तिच्या तोंडावर ठेवला आणि दुसऱ्या हातानं तिला कमरेतून पकडून आत ओढून घेऊन गेला. देविकाच्या डोळ्यातून वेदनेनं, भीतीनं असंख्य अश्रू बाहेर पडत होते. ती न थांबता तिचे हातपाय चालवत होती, पण आदर्शनं खूप ताकदीनं तिला त्याच्या बाहुपाशात जखडून ठेवलं होतं. आता दक्ष देविकाच्या नजरेपासून हळूहळू दूर जात होता. तशी तिनं नकारार्थी मान हलवली आणि मनातल्या मनात पुन्हा दक्षला साद घालायला लागली. दक्ष, दक्ष प्लीज थांबा, दक्ष प्लीज मला वाचवा. आता दक्ष पूर्णपणे तिच्या डोळ्यासमोरून दिसेनासा झाला. तसं आदर्शच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य उमटलं. बघ, गेला तुझा दक्ष, इथपर्यंत येऊनसुद्धा तुला वाचवू नाही शकला. ह्याचा तर एकच अर्थ निघतो की आता देविका या आदर्शची होणार. हे ऐकून देविका धाडकन खाली कोसळली आणि मोठमोठ्यानं रडायला लागली. आता पुढे देविकाचं डोकं सुन्न पडलं होतं. तिला फक्त आदर्शचे शब्द कानावर पडत होते. आता तिला पण वाटायला लागलं की तिला आता कोणीच वाचवू शकणार नाही आणि आदर्शच्या हसण्याचा आवाज पूर्ण रूमभर घुमत होता की अचानक एक क्रोपदार आवाज त्याच्या कानावर पडला. देविका फक्त आणि फक्त या दक्ष देशमुखची आहे आणि दक्ष देविकाचा. तसं देविकानं तिचा चेहरा वर करून पाहिलं आणि दक्षला समोर बघून तिच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. ती मुसमुसून रडायला लागली. कशीबशी भिंतीला पकडून उभी झाली. तिच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, दक्ष. आणि देविका मोठमोठ्यानं रडायला लागली. तिच्या आवाजात वेदना दिसत होत्या. इकडं दक्षला तिथं बघून आदर्शचे डोळे मोठे झाले. तो अजूनसुद्धा त्याच्याकडे पाठ करूनच उभा होता. भीतीनं त्याचा गळा सुकला होता. त्यानं एक आवंडा गिळत मागे वळून पाहिलं तर सध्या दक्ष यमराजपेक्षा काही कमी वाटत नव्हता. त्याचे डोळे रागाने लाल लाल झाले होते, जणू रक्त ओकत होते. तो जळत्या निखाऱ्यासारखं आदर्शकडे बघत होता.
आदर्श अडखळत म्हणाला, दादा तू तू हिच्या बोलण्यात अजिबात येऊ नको. हिनं स्वतः मला इथे बोलवलं होतं. तसा दक्ष चिडून म्हणाला, तू दक्ष देशमुखच्या बायकोला हात कसा काय लावला? दक्ष खूप कठोर आणि धारदार आवाजात बोलला. आता देविकासाठी बायको हा शब्द ऐकून आदर्श एका क्षणासाठी गोंधळला. बायको? ही तुझी बायको? मी मी खरं सांगतोय दादा, हिनंच मला इथे बोलवलं होतं. आदर्श बोलत होता की दक्षनं पुन्हा त्याला रागात विचारलं, तू माझ्या बायकोच्या अंगाला हात कसा काय लावला? आता त्याचा आवाज पूर्ण मेन्शनमध्ये घुमला आणि दक्ष रागात पुढे झाला. त्यानं एक लाथ आदर्शच्या पोटात घातली तसं तो भिंतीला जाऊन आपटला आणि धाडकन खाली पडला. दक्ष पुन्हा त्याच्याजवळ गेला. त्याच्या कॉलरला पकडून त्याला उभा केला. त्याला खूप मारला. त्याला मारत मारतच रूम बाहेर घेऊन आला आणि त्यानं परत एक लाथ त्याच्या पाठीत घातली. तसं आदर्श जिन्यावरून घरंगळत खाली आला. आता त्याच्या डोक्यातून, पाठीतून, तोंडातून सगळीकडून रक्त निघत होतं. तरीही दक्ष त्याला उचलून उचलून आपटत होता. आता हॉलमधल्या सगळ्या वस्तू खाली पडून फुटून त्यांचा आवाज होत होता आणि त्याचा आवाज बाहेर गार्डनपर्यंत पोहोचला. तसं सगळे हैराण होऊन घराकडे पळायला लागले. म्युझिक बंद केलं गेलं. आजी आणि कामिनी घाबरून पळतच आत यायला लागतात. दोघी आत येऊन बघतात तर दक्ष आदर्शला कुत्र्यासारखा मारत होता. हे बघून कामिनी रागात ओरडली, दक्ष, का मारत आहेस तू त्याला? काय केलं त्यानं? म्हणत ती आदर्शजवळ गेली. त्याला सावरायला लागली. बोल दक्ष, इतकं का मारलंस तू त्याला? असं काय केलं त्यानी की तू त्याला मारत आहेस? तसा दक्ष गरजला, आत्या, हे तू त्यालाच विचार. याची हिंमत कशी झाली देविकाला हात लावायची? आता सगळे गेस्ट सुद्धा हॉलमध्ये जमा झाले आणि आदर्शची हालत पाहून आश्चर्यचकित होऊन एकमेकांच्या तोंडाकडे बघून आपापसात कुजबुजत होते. कामिनी रागात उभी झाली. ओह, तर यानं देविकाला हात लावला म्हणून तुला वाईट वाटलं का? आणि त्या दीड दमडीच्या मुलीसाठी तू माझ्या मुलाची अशी अवस्था केली का दक्ष? मी तुला विचारते का? का तर तू स्वतः तिच्या मागे आहेस म्हणून? तुला काय वाटतं, आम्ही सगळे आंधळे आहोत? आम्हाला तुमच्या दोघात काय चाललंय ते कळत नाही? तू केलं तर बरोबर, आणि माझ्या मुलानं तिला नुसता हात काय लावला तो लगेच चुकीचा झाला? कोण आहे ती तुझी? काय नातं आहे तुमचं? कोणत्या हक्कानं ती तुझ्या रूममध्ये जाते? बोल. कामिनी दक्षसमोर प्रश्नांचा भडीमार करत होती. आता सगळे पाहुणे एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत होते आणि दक्ष जोरात ओरडून म्हणाला, बायको आहे ती माझी बायको, देविका दक्ष देशमुख. आणि माझ्या बायकोला जर कोणी हात लावला तर त्याला मी उभा कापायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. इकडं देविका अजूनसुद्धा स्टोर रूममध्येच होती. एका कोपऱ्यात बसून रडत होती. तिची शुद्ध हरपली होती. तिचे हातपाय थरथर कापत होते. दक्षचा आवाज तिच्या कानावर पडत होता. आता आजीनं इकडं तिकडं नजर फिरवून पाहिलं आणि म्हणाली, दक्ष, अरे देविका कुठं आहे? आणि तो कठोर आवाजात म्हणाला, स्टोर रूम.
माझी मुलगी, आजी म्हणतच पळत देविकाजवळ गेली तर देविका भीतीनं थरथर कापत होती. तिच्या डोळ्यांची पापणीसुद्धा हलत नव्हती ना तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडत होता. नुसती एकटक भिंतीकडे बघत होती. सध्या ती काहीच बोलण्याच्या, ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. तिच्या अंगात कसलाच त्राण उरला नव्हता. इतकी तिची अवस्था बिकट झाली होती. देविका बाळा, काय झालं तुला? काहीतरी बोल. माझ्याकडे बघ, बघ तुझी आजी आली आहे. बाळा शांत हो, बघ मी तुझ्याजवळ आहे. आता तुला कोणाला घाबरायची गरज नाही. तुझी आजी तुझ्यासोबत आहे. मी, दक्ष तुझ्या बाजूने आहोत बाळा. तुला घाबरायची गरज नाहीये. उठ, चल इथून. आजीनं तिला धीर देत उठवलं. त्यांच्या अंगावरची शाल काढून तिच्या अंगावर टाकून तिला लपेटून घेतलं. इकडं देविका दक्षची बायको आहे हे ऐकून कामिनीच्या पायाखालची जमीन सरकली. तू खोटं बोलत आहेस दक्ष. जर ती तुझी बायको आहे तर मग तू हे सगळं आमच्यापासून का लपवलं? आम्हाला तेव्हाच का नाही सांगितलं? बरं चल मानलं की ती तुझी बायको आहे, तरी मी पूर्ण 100% गॅरंटीनं सांगते की तिनंच आदर्शला फसवलं असेल, गोड बोलून त्याला जाळ्यात ओढलं असेल. नाहीतर माझा आदर्श असा नाहीये. एक नालायक आणि बेकार मुलगी आहे ती, आणि तू तिच्यासाठी तुझ्या भावाला मारलंस? आता दक्ष खूप चिडला. बस झालं आत्या, दक्ष रागात तिच्यावर ओरडला. खूप खूप बोललीस तू देविकाला, पण आता नाही. आता एक शब्द तिच्याबद्दल वाईट काढायचा नाही, नाहीतर मी विसरून जाईल की आपल्यात काही नातं आहे. आता आजी देविकाला हॉलमध्ये घेऊन आली. तशी कामिनी हैराण होऊन दक्ष आणि तिच्या आई म्हणजे राजलक्ष्मी आजीकडे बघत होती. तिनं स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की दक्ष देविकाच्या सपोर्टमध्ये कधी बोलेल. आता दक्षनं त्याच्या बॉडीगार्डला आवाज दिला, अंगद, आदर्शला घेऊन हॉस्पिटलमध्ये जा आणि तो जसा ठीक होईल तसं त्याला दिल्लीच्या फ्लाईटमध्ये बसव आणि इथून रवाना कर. आता आजीनं पण हे सगळं ऐकलं, पण तिला यातलं काही चुकीचं वाटलं नाही. उलट तिला दक्षचा निर्णय पटला आणि ती देविकाला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. आता दक्ष सगळ्या गेस्टकडे पाहून म्हणाला, पार्टी is over. तसे सगळे गेस्ट निघून गेले. काही वेळातच पूर्ण मेन्शन खाली झालं. आता दक्ष त्याच्या रूममध्ये येऊन बघतो तर आजी देविकाला धीर देत होती. देविकानं त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवलं होतं. आजी खूप प्रेमानं तिच्या केसातून हात फिरवत तिची समजूत काढत होती, पण देविकाच्या डोळ्यातून पाणी वाहतच होतं आणि ते पाहून दक्षच्या हृदयात वेदनेची कळ उठली. आजीचं लक्ष दरवाजात उभ्या असणाऱ्या दक्षवर गेलं आणि ती म्हणाली, दक्ष बाळा, आता तूच हिला सांभाळ. मी तर सांगून सांगून थकले, पण ही काही रडायची थांबेना. आता तूच हिला समजाव. तसा दक्ष तिच्याजवळ जाऊन बसला. देविका, प्लीज रडणं थांबव, स्वतःला सावर. अगं देवाचे खूप उपकार आहे की तुझ्यासोबत काहीच वाईट घडलं नाही. तू ठीक आहेस.
तुला काहीच नाही झालं, मग तू का रडत आहेस? हे बघ, इथं आजी आहे तुझ्याजवळ, मी आहे, आम्ही सगळे आहोत. आता तरी शांत हो, रडू नकोस प्लीज. आणि देविका डोळे पुसत म्हणाली, मला आंघोळ करायची आहे, मी जाते. आता अचानक तिच्या अशा बोलण्यानं दक्ष आणि आजी एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले. ठीक आहे बाळा, जा, आजी खूप प्रेमानं तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तशी देविका कपडे, टॉवेल यापैकी काहीच न घेता तशीच मोकळ्या हातानं बाथरूममध्ये गेली. आणि इकडं आजी म्हणाली, दक्ष, हे सगळं माझ्यामुळेच झालं. मीच कामिनी आणि आदर्श समोर ती तुझी मैत्रीण आहे असं म्हणाले. तेव्हाच मी त्यांना सांगायला पाहिजे होतं की देविका या घरची सून आहे, तुझी बायको आहे, नाहीतर आदर्शने एवढी मोठी हिंमत कधीच केली नसती. मला माहीत नव्हतं की तुमच्या दोघात आता सगळं काही ठीक झालंय, नाहीतर मी असं कधीच बोलले नसते. असं म्हणून आजी गिल्टी फील करायला लागली. आणि दक्ष म्हणाला, प्लीज आजी, तू स्वतःला दोषी ठरवू नकोस. आदर्श कसा आहे ते आपल्या सगळ्यांना चांगलंच माहिती आहे. मग तू का स्वतःला ब्लेम करत आहेस? तसं आजीनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पण दक्ष, मला वाटलं नव्हतं की तुझा देविकावरचा राग एवढ्या लवकर जाईल आणि तू एवढ्या लवकर तिला माफ करशील. आणि दक्ष म्हणाला, माफ? आजी, माफ तर तिने मला केलं पाहिजे. उलट मी तिची माफी मागितली पाहिजे. रागात खूप मोठं पाऊल उचललं. प्रत्येक वेळेस हृदय सांगत होतं की हे सगळं चुकीचं आहे, पण डोकं ऐकत नव्हतं. पियूसोबत जे काही झालं त्यात देविका तर कुठेच नव्हती, तर त्या बिचारीला शिक्षा का देऊ मी? मी या लग्नाला मानण्यास नकार दिला, पण तिनं कधीच ह्या लग्नाला नाकारलं नाही. मी तर तिला एकटीला तिथे सोडून आलो होतो, पण ती आली माझ्याजवळ. म्हणत दक्षचे डोळे भरून आले. आजीनं दक्षचा चेहरा हातात पकडला आणि म्हणाली, माझा मनापासून तुम्हा दोघांना आशीर्वाद आहे. तुझी आणि देविकाची जोडी अशीच कायम बनून राहील. त्याला कोणाचीही नजर लागू नये. मी तिच्यासाठी जेवण पाठवून देते. तू तिची कशीतरी समजूत काढून तिला थोडंसं खाऊ घाल. असं म्हणून काही वेळानं आजी तिथून तिच्या रूममध्ये निघून गेली. आता खूप वेळ झालेला असतो तरी देविका बाथरूममधून बाहेर आली नव्हती. देविका अजून का बाहेर नाही आली, ती ठीक आहे ना, हे बघण्यासाठी दक्ष बाथरूमजवळ गेला. त्यानं दरवाजाला हात लावला तर दरवाजा आपोआप उघडला गेला. कदाचित तिनं आतमधून दार लॉक केलं नव्हतं. दक्ष देविकाकडे बघतो तर तिनं शॉवर ऑन करून त्याखाली ती उभी होती. त्याच साडीत तशीच ती उभी होती आणि रडत होती. तिचे अश्रू पाण्यासोबत वाहत होते. तसा दक्ष पटकन आत गेला. त्यानं शॉवर बंद केलं. देविका, अगं हे काय करतेस तू? वेडी झालीस का? तू अजून पण रडत आहेस? तुला मी मगाशी समजावलं ना, तरी पण अशानं तुझी तब्येत खराब करून घेशील तू बेबी.
पण ती काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. दक्षनं तिला मिठीत उचलून घेतली. तिला तसाच घेऊन बाहेर आला. कपाटातून तिचे कपडे काढले. देविका, हे घे कपडे बदल, नाहीतर थंडी लागेल तुला, तो तिची काळजी करत म्हणाला. तरीही देविका जागची काही हलली नाही. आता दक्षनंच पुढाकार घेऊन तो तिच्या जवळ जाऊन त्यानं तिच्या साडीची पिन काढली. तसं देविकानं चकित होऊन त्याच्याकडं पाहिलं. ए, आता असं नको बघू हा बायको, जसं की मी तुला कधी बिना कपड्याचं पाहिलंच नाहीये, तो तिचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत म्हणाला. आता तो त्याच्या हातानं तिचे कपडे बदलतो. तिला एक पिंक कलरची नाईटी घालतो आणि म्हणाला, या पिंक कलरच्या नाईटीमध्ये तू खूपच छान दिसतेस. आता चल पटकन थोडं खाऊन घे, दक्ष तिला बेडवर बसवत म्हणाला. त्यानं जेवणाचं ताट त्याच्या हातात घेतलं. देविका, आज मी तुला माझ्या हातानं भरवणार, म्हणून त्यानं एक घास तिच्या तोंडासमोर धरला. पण देविकानं लगेच तोंड दुसऱ्या दिशेला फिरवलं. मला नाही जेवायचं. खूप मुश्किलीनं तिच्या तोंडातून एवढा शब्द बाहेर पडला आणि पुन्हा तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. ती उठून खिडकीजवळ गेली. दक्षनं ताट बाजूला ठेवलं आणि त्यानं तिला मागून मिठीत घेतलं. तिचे केस एका साईडला करून तिथं त्यानं ओठ ठेवले आणि म्हणाला, बेबी, जे काही झालं ते एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. माझीच सगळी चूक झाली. मी तुझ्यासोबत थांबायला हवं होतं. मला आदर्शवर नजर ठेवायला पाहिजे होती. तसं देविकाचा कंठ दाटून आला. दक्ष, त्यानं त्यानं ती बोलत होती की दक्षनं तिला त्याच्यासमोर केलं आणि म्हणाला, त्यानं नाही, मी चुकीचं वागलो तुझ्यासोबत, खूप चुकीचं. मी साऱ्या दुनियापासून लपवलं की तू माझी बायको आहेस. नाहीतर कोणाची एवढी लायकी नाही की तुझ्याकडे नजर वर करून बघेल. पण आता नाही बायको. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, तू माझी बायको आहेस. मी तुला प्रॉमिस करतो, यापुढे मी तुझी कधीच साथ सोडणार नाही. कधीच स्वतःला तुझ्यापासून वेगळं करणार नाही, कधीच नाही. तसं देविकानं तिचे डोळे बंद केले. जसं तिचं मन केव्हापासून हे सगळं ऐकण्यासाठी वाट बघत होतं. आणि दोन थेंब तिच्या डोळ्यातून गालावर ओघळलेच. तसं दक्षनं बारी बारी करून ते दोन्ही अश्रू त्याच्या ओठानं टिपले आणि म्हणाला, मी तुला असं रडताना नाही बघू शकत बेबी. तसं देविकाचा कंठ दाटून आला आणि ती त्याच्या मिठीत शिरली आणि मुसमुसून रडायला लागली. दक्ष पुन्हा म्हणाला, मी म्हणालो ना आत्ताच तुला, असं रडताना मी नाही बघू शकत तुला. प्लीज शांत हो. त्यानं तिला स्वतःपासून बाजूला केलं. तिचे डोळे पुसले आणि तिला मिठीत उचलून बेडवर घेऊन गेला. बेडवर तिला त्याच्या मांडीवर घेऊनच बसला. देविका लहान मुलाप्रमाणे त्याला बिलगून बसली होती. दक्षनं प्रेमानं तिच्या डोक्यावरून हात फिरवायला सुरुवात केली.
देविकाला त्याच्या मिठीत खूप शांत वाटत होतं, सुरक्षित वाटत होतं. तिनं त्याच्या मिठीत डोळे बंद केले आणि झोपी गेली. थोड्या वेळानं दक्षनं तिला हळूच बेडवर ठेवलं, नीट झोपवलं, तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं. खूप वेळ आज जे काही झालं त्याचा त्यानं विचार केला आणि नंतर देविकाला मिठीत घेऊन झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी खूप उशिरानं दक्षला जाग आली. तशी त्याची पहिली नजर देविकावर गेली. देविका एखाद्या लहान मुलीप्रमाणे भासत होती. त्यानं तिच्या डोक्यावर किस केलं आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेला. आता काही वेळानं दक्ष आंघोळ करून आला तरी देविका अजूनही झोपलेली होती आणि ते पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला आणि खाली आला तर खाली हॉलमध्ये आजी सोफ्यावर बसून टीव्हीवरील बातम्या बघत होती. ती ब्रेकिंग न्यूज ऐकून दक्षची पावले जागीच थांबली. काही वेळ विचार करून तो आजीजवळ जाऊन बसला. तशी आजी त्याला म्हणाली, दक्ष, अरे बाळ, कालच रात्री तू सगळ्यांसमोर पार्टीमध्ये लग्नाविषयी बोलला आणि बघ आज सकाळी ही बातमी ब्रेकिंग न्यूज झाली. इतक्या लवकर ही बातमी मीडियापर्यंत पोहोचलीच कशी? आणि दक्ष म्हणाला, कळू दे सगळ्यांना आजी, आता कोणापासून काहीच लपवायची गरज नाही. आणि आजी म्हणाली, पण दक्ष, अरे प्रारंभजी त्यांचं काय? तसं दक्षनं प्रश्नार्थक नजरेनं आजीकडे पाहिलं. अरे मला म्हणायचं आहे की त्यांची इच्छा होती ना तुझं आणि टीनाचं लग्न व्हावं. कितीतरी वेळा त्यांनी तुझ्यासमोर तसा विषय पण काढला होता, पण आपण काहीच उत्तर दिलं नव्हतं. तू पाहिलं ना त्या दिवशी टीनाच्या बर्थडे पार्टीत, तेव्हा पण त्यांनी तुझी आणि तिची एंगेजमेंटची अनाऊन्समेंट केली होती. आता ही तुझ्या लग्नाची बातमी ऐकून ते नाराज होऊ नये म्हणजे झालं. ते तुझे बिझनेस पार्टनर आहेत ना, म्हणून काळजी वाटते बाळा. आणि दक्ष म्हणाला, सो what आजी, आता ते बिझनेस पार्टनर आहेत याचा अर्थ असा तर होत नाही की मी त्यांच्याच मुलीसोबत लग्न करावं. आणि ते जर दक्ष देशमुखवर नाराज झाले तर त्यात त्यांचंच नुकसान आहे. पण आजी, मी जितका त्यांना ओळखतो ते तसे व्यक्ती नाहीत की या सगळ्याचा परिणाम ते बिझनेसवर होऊ देतील. ते त्यांच्याच मुलीला नीट समजावून सांगतील. आणि आजी म्हणाली, अरे पण टीना, तिला हे सगळं सहन होणार नाही दक्ष. तू दुसऱ्या कोणाचा तरी झालाय ही बातमी ऐकून ती कशी रिॲक्ट करत असेल ते देवच जाणे बाबा आता. आजी म्हणाली. आता इकडं सातपुते विलात दक्षच्या लग्नाची बातमी पाहून टीनानं टेबलवरील फ्लॉवर पॉट टीव्हीवर फेकून मारला. नाही, हे सगळं खोटं आहे. ही सगळी मीडियावाले खोटं बोलत आहेत. दक्ष असं नाही करू शकत, म्हणत टीना तिच्या रूममधल्या वस्तू फेकून देत ओरडत होती. आणि आता तिचा आवाज ऐकून प्रारंभजी घाबरून तिच्या रूमच्या दिशेने पळाले. रूममध्ये येऊन बघतात तर सगळीकडे खाली काचा झाल्या होत्या. टीना बेटा, काय झालं?
त्यांनी तिला विचारलं. डॅड, हे मीडियावाले बघा ना, किती खोटी बातमी पसरवू राहिलेत. दक्षचं लग्न झाले असं सांगत आहेत. नाही डॅड, दक्ष दुसऱ्या कोणासोबत लग्न नाही करू शकत. टीना रागात धुसफुसत बोलत होती. बेटा, ही बातमी खोटी नाहीये, प्रारंभजी म्हणाले. म्हणजे डॅड? हा बेटा, त्या दीड दमडीच्या मुलीसोबत त्यानं लग्न केलंय. नाही डॅड, तुम्ही खोटं बोलताय ना? दक्ष असं कसं करू शकतो? तो तर माझ्यावर प्रेम करतो ना? मग तो असा दुसऱ्याच मुलीसोबत कसं लग्न करेल? टीना रडत म्हणाली. केलंय त्यांनी टीना, प्रारंभजी रागात म्हणाले. याचा अर्थ डॅड, आता दक्ष कधीच माझा होणार नाही का? होणार बेटा, दक्षला तुझं व्हावंच लागेल. स्वतःहून नाहीतर मजबुरीनेही सही, पण कसं पण त्याला तुझं व्हावंच लागेल. अँड I promise बेटा, तूच बनशील देशमुख एम्पायरची मालकीन. मार्क माय वर्ड्स, प्रारंभजी म्हणाले. पण डॅड, हे कसं शक्य होईल? तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस टीना.
ते सगळं माझ्यावर सोड. सध्या त्याची सगळ्यात मोठी कमजोरी माझ्याजवळ आहे. आता तू बघच मी त्याला कसं माझ्या तालावर नाचवतो. आता दक्ष देशमुख या प्रारंभ सातपुतेच्या तालावर नाचणार, असं म्हणत प्रारंभजी मोठमोठ्यानं हसायला लागले. आता अशी कोणती दक्षची कमजोरी प्रारंभ सातपुतेच्या हाती लागली आहे की ज्यामुळं दक्षला टीनासोबत लग्न करावं लागेल? आता प्रारंभजी होईल का त्यांच्या प्लॅनमध्ये कामयाब, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आणि हो, जे कोणी नवीन असाल त्यांनी आधीचे सर्व एपिसोड पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.